माननीय फडणवीस साहेबांनी जेव्हा उपमुख्यमंत्री होते तेव्हा शक्तीपीठ महामार्गाचं त्यांनी घोषणा केलेली होती. शक्तीपीठ हा मार्ग कशा पद्धतीने जाणार आहे आणि कशा पद्धतीने शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे आणि याच्यामध्ये शेतकरीच्या जे मुलं असतील किंवा शेतकरी असतील जे आपल्या शेतीच्या उदरनिर्वाह धरवण्यासाठी जे अन्न वस्त्र निवारा ज्या गोष्टी आहेत या दाखवण्यासाठी जे शेतामध्ये राबराब कष्ट करून आपल्या शेतीमध्ये करतात, अशा शेतकऱ्याच्या जमिनी जात आहे आणि या शेतकऱ्याच्या जमिनीच्या जात असताना तो महामार्ग जात आहे, तो शेतकऱ्याला कुठलाही प्रकारचा त्याचा फायदा वगैरे कुठल्याही प्रकारचा होत नाही. तरी पण शासन दडपण टाकून ज्या शेतीच्या आपल्या जमिनी आहेत त्या दडपण्याचा प्रयत्न करत आहे. अशा मोठ्या प्रमाणामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध चालू आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामधील 13 गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध चालू आहे. माननीय उपजिल्हाधिकारी दंडाधिकारी यांच्या निदर्शनामध्ये त्यांना पत्र देण्यात आलेलं आहे की बाबा आमचा जे शक्तीपीठ महामार्ग आहे हा रद्द झाला पाहिजे. आता याच्यामध्ये किती शेतकऱ्याची जमीन जात आहे आणि किती शेतकऱ्याला याचा मोबदला मिळणार आहे याचा आपण सविस्तर माहिती आपल्याला या शक्तीपीठाची गरज आहे का किंवा नाही आपल्याला या सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता शक्तीपीठ महामार्गाची गरज कुठल्याही प्रकारची गरज नाही. आता याच्यामध्ये 27,000 एकर जमीन जात आहे, म्हणजे याच्यामध्ये 27,000 शेतकऱ्याचं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये शेतकरी याच्यावर रस्त्यावर येणार आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याचं रस्त्यावर येण्याचं कारण आहे की बाबा 27,000 एकर जर जमीन जर या रोडच्या माध्यमातून जर जात असेल तर 27,000 एकरच्या बाजूची जी जमीन आहे ती पुन्हा नासीपक होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये त्या रोडच्या बाजूने याची हाईट पण जास्त आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बाजूच्या शेतकऱ्याला याचा कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. म्हणजे अनेक शेतकरी याच्यापासून याच्यामध्ये खूप म्हणजे उपासमारीची वेळ येणार आहे. म्हणजे अजब गजब सरकारची कहाणी म्हणल्यासारखंच होत आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये असेल, म्हणजे याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये आणि सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला होता. विरोध झाल्यामुळे शासनाने त्यांनी असं केलेलं आहे की बा कोल्हापूर वगळता 11 जिल्ह्यामध्ये आपण शक्तीपीठ महामार्ग करणार आहोत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बाबा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, पण हिंगोली जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झालेला आहे आणि 13 गावामध्ये वसमत तालुक्यामध्ये 13 गावामध्ये यांच्यामध्ये हे दिलेलं आहे, याच्यामध्ये पत्र दिलेलं आहे, याच्या मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे की आमचा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे आणि या शेतकऱ्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये तुमची जी काही तुम्ही रक्कम शासनाने जी ठरवलेली आहे त्याची मोबदल्यामध्ये तुम्हाला त्याचे 4 वर्ष 5 वर्ष जाणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. पण शेतकऱ्याचं जर त्या मातीमधून जर आपण जर कष्ट जर केले तर त्या कष्टाच्या माध्यमातून अनेक वर्ष ते शेतकरी जगणार आहे आणि जर या जर जमिनी गेल्या तर त्याच्या शेतकऱ्याची जे मुलं आहेत ते रस्त्यावर येण्याची बाळ येतात. म्हणजे शासनाचा याच्याकडे कुठल्याही प्रकारचा नाही. जर याच्यामध्ये जर भरती जर काढली किंवा नोकर जर भरती जर काढली किंवा प्रायव्हेट भरती जरी काढली तर शासनाच्या माध्यमातून अनेक बेरोजगार याच्यामध्ये योजनेच्या माध्यमातून यांना रोजीरोटी मिळेल. पण याच्यामध्ये शासन याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता यांची जमीन हडपण्याचा कारभार याच्या अजब गरब महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचा विरोध असताना पण भूसंपादन याच्या माध्यमातून महामंडळाच्या माध्यमातून त्यांच्याकडे नोटीस पण पाठवण्यात येत आहे. असं जर चालत असेल तर महायुती जर अनेक म्हणजे जर महायुतीचं सरकार आलेलं आहे म्हणजे बहुमताचं आलेलं आहे, दर 5 वर्षाला याची निवडणूक होत असते. जर असं जर या शासनानं जर केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना यांच्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर विधानसभेच्या अगोदर याच्यामध्ये म्हटलेलं होतं की बाबा आम्ही शक्तीपीठ कुठल्याही प्रकारचा आम्ही करणार नाहोत असं त्यांनी ग्वाही दिली होती. आणि जर याची महायुतीचं सरकार स्थापन झालं यांनी पुन्हा शक्तीपीठाला महामार्गाला यांनी गती निर्माण केलेली आहे आणि गतीचा शेतकऱ्याचे जीव घेणे एक योजना काढलेली आहे. आणि या शक्तीपीठ महामार्गाची कुठल्याही प्रकारची गरज नाही नसतानाही शेतकरी याच्यामध्ये 86,000 कोटी रुपये एवढा यांच्याकडे खर्च निधी लावण्यासाठी गरज आहे आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय कुठल्याही प्रकारचा शासन घेत नाही. म्हणजे याचं म्हणणं आहे की बा राज्य शासन म्हणत आहे की बा आमच्या तिजोरीमध्ये कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये आर्थिक मंदी आलेली आहे, पण याच्यामध्ये 86,000 कोटी खर्चण्यासाठी गरज नसताना शक्तीपीठ महामार्गाचा गरज नसताना शेतकऱ्याच्या याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतानाही त्यांनी Shaktipih Mahamarg त्यांनी केलेला आहे. पण शक्तीपीठाची गरज कुठल्याही प्रकारचा नाही. हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुका असेल किंवा जे हिंगोली जिल्ह्यामध्ये तालुके असतील याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचा विरोध आहे. शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी नेमके याच्यामध्ये शक्तीपीठाबद्दल विरोध काय करतात, नेमके शेतकऱ्याची कमेंट काय आहे, आपल्याला सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत काय आहे आणि शक्तीपीठ व्हायला पाहिजे किंवा नाही व्हायला पाहिजे हे तुम्ही सर्व कमेंट.